जिल्ह्यातील अनेक महिला प्रशिक्षणाच्या निमित्तानं भागीरथी महिला संस्थेशी जोडल्या गेल्या आहेत. त्यातून त्यांना व्यवसायाचं प्रशिक्षण आणि त्यातून उत्पादित झालेल्या वस्तूंना बाजारपेठ मिळवून देण्याचं काम भागीरथी संस्थेनं केलं. त्यातून जिल्ह्यातील हजारो महिलांची प्रगती झाल्याचं समाधान आहे, असं भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक यांनी सांगितलं. कदमवाडी इथल्या महिलांच्या प्रशिक्षण शिबिर सांगता प्रसंगी त्या बोलत होत्या.
Kolhapur आतील कदमवाडी परिसरातील अनेक कष्टकरी कुटुंबातील महिलांना भागीरथी महिला संस्थेनं व्यासपीठ मिळवून दिलंय. गेल्या तीन दिवसांपासून कदमवाडी परिसरात माजी नगरसेवक सत्यजित कदम यांच्या कार्यालयात भागीरथी महिला संस्थेचं प्रशिक्षण शिबिर सुरू होतं. या शिबिरादरम्यान संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी या महिलांना रोजगारपूरक व्यवसायाचं प्रशिक्षण दिलं. तसंच महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करण्याची खात्री दिली. आज या शिबिराची सांगता झाली. संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांच्यासह मान्यवरांचा सत्कार झाला. भागीरथी महिला संस्थेनं खऱ्या अर्थानं जीवनात आमूलाग्र बदल घडवला. आज इन्स्टाग्रामच्या माध्यमातून आपल्या उत्पादनाला मोठ्या ऑर्डर प्राप्त होत आहेत. त्याचं श्रेय संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांना जात असल्याचं शारदा पोटे यांनी सांगितलं. तर चौदा वर्षांपूर्वी अनेक कष्टकरी गरजू घटकातील स्त्रियांचं संघटन केलं, त्यांना वेगवेगळ्या व्यवसायाचं प्रशिक्षण दिलं. यासोबतच भाषण कौशल्य, स्वसंरक्षणाचे धडे या संस्थेकडून देण्यात आले. त्याची परिणिती महिला सक्षमीकरणात झाली आहे. आज शेकडो महिला आपल्या पायावर सक्षमपणे उभ्या आहेत, याचा निश्चितच अभिमान आहे. महिला सक्षमीकरणासाठी लागेल ते सहकार्य करण्याचं आश्वासन सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी दिलं. या शिबिरात सहभागी झालेल्या शिबिरार्थींचा भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक, जयश्री जाधव, शैलजा फाले, शारदा पोटे, माया दावणे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी महिला उपस्थित होत्या.